नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता तोंडावरती आलेल्या आहेत. 4 महिन्यात निवडणुका कशा होतील, काय पावसाचा अंदाज पाहून राज्य निवडणूक आयोग तसा निर्णय घेईल, सरकार तसा निवडणूक घेईल, निर्णय घेईल. प्रभाग प्रक्रियांचं सगळं सुरू झालेलं आहे काम. हे सगळ्या बातम्या आता येत आहेत. त्याच्यामध्ये एक मोठी गंमतशीर बातमी आलेली, मैत्रीपूर्ण लढती होणार का? सगळ्यात पहिली गोष्ट एक लक्षात घ्या, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या अतिशय वेगळ्या पातळीनं आणि शक्यतो पक्षीय पातळीवरती लढवल्या जात नाहीत. हे मी सांगतोय मनानं असं नाही, हे तथाकथित सगळे शिवबाटाचे सगळे लिब्रांडू सर्वोच्च न्यायालयात गेले होते शिवसेना हे नाव आणि पक्षाच्या चिन्हासाठी. तेव्हा सर्वोच्च न्यायालयाने नोंदवलेलं हे निरीक्षण आहे, तुम्हाला चिन्ह कशाला पाहिजे, तुम्हाला पक्षाचं नाव कशाला पाहिजे, जेव्हा की ह्या निवडणुका पक्षीय पातळीवरती फारशा लढवल्या जात नाहीत. आणि ते खरं आहे. ह्यापूर्वीसुद्धा खिशात राजीनामे घेऊन फिरणारे तथाकथित world best CM Uddhav Thackeray यांचे जे सगळे शिवसैनिक आणि मंत्री आणि आमदार खासदार होते त्या सरकारमधले, त्याही काळात 2014 ते 2019 या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या तेव्हा मैत्रीपूर्ण लढती झाल्या होत्या. भाजप आणि तेव्हाची एकत्र शिवसेना हे स्वतंत्र लढलेले होते. आताही मी तुम्हाला सांगतो, कोणी किती आव्हानो, किती काही बडबड करो, प्रत्यक्षामध्ये ह्या निवडणुका सगळ्या स्थानिक पातळीवरची जी गणित आहेत त्याप्रमाणे लढल्या जातात. आता सध्या राज्य सरकारच्या म्हणजे राज्यातल्या निवडणुका तर अजून 4 वर्ष दूर आहेत, केंद्रातल्याही निवडणुका 4 वर्ष दूर आहेत, म्हणजे लवकर काहीच नाही. प्रत्येक पक्षामध्ये नको तेवढे उमेदवार, म्हणजे जे फुसफुस करणे आपण म्हणतो ना, मुसमुस करतात, फुसफुस करतात, जोर आलेला असतो प्रत्येकाला. आणि पक्षाच्या विरोधातला सोडा, पक्षाच्या अंतर्गत पण फार मोठ्या प्रमाणामध्ये टस्सल चालू असते, संघर्ष चालू असतो, कोणाला ते तिकीट मिळणार. आणि जितका जितका मतदारसंघ छोटा होत जातो तितका तितका महत्वाकांक्षा वाढत जाते, कारण की मोठा मतदारसंघ मॅनेज करायला अवघड जातो, ते शक्य नसतं पक्षीय पातळीवरती किंवा मोठं मनुष्यबळ असल्याशिवाय मोठी निवडणूक लोकसभेसारखी आणि आमदारकीसारखी लढवता येत नाही. पण त्याच्या नेमकं उलट साखर कारखाना असो किंवा हे स्थानिक स्वराज्य संस्था असो, पतपेढ्या असो, हाऊसिंग सोसायटी, ह्या सगळ्या निवडणुका तुम्ही बघा की माणसाला वैयक्तिक पातळीवरती जोर आलेला असतो आणि राजकीय कार्यकर्ते तर, आणि आता अशी परिस्थिती झालेली महाराष्ट्रामध्ये सगळ्याच पक्ष सत्ताधारी आहेत एका अर्थाने, सत्तेच्या बाहेर कोण आहे हाच प्रश्न आहे. म्हणजे सर्वसामान्य लोक सत्तेच्या बाहेर आहेत आणि सगळेच्या सगळेच नेते सत्तेमध्ये गेलेत अशातला प्रकार.
त्यामुळे जे एक पहिलं निष्कर्ष अगदी वरवरचा ढोबळमानानं गेल्या जुनं सोडून द्या, पण गेल्या 11 वर्षातलं म्हणजे 2014 पासून जे महाराष्ट्रातलं वेगळं राजकारण सुरू झालं तेव्हापासून तर मी तुम्हाला सांगतो, ह्या निवडणुकांमध्ये मैत्रीपूर्ण लढतीची शक्यता जास्त आहे. Mumbai सारखी महानगरपालिका मोठ्या काही महानगरपालिकांमध्ये की जिथे फार मोठे स्टेक लागलेले आहेत आणि जिथल्या निवडणुकीचा आवाका खूप मोठा आहे, अगदी ज्याला मिनी विधानसभा म्हणूयात असं, किंवा काही राज्यांचे जितकं अर्थसंकल्प नाही तितकं एका त्या Mumbai महानगरपालिकेचं आहे. भारतातले काही राज्य अशी आहेत की ज्यांची काहीच ताकद नाही आहे, किंवा अगदी गोव्यासारखं एवढं मोठं राज्य पण तिथं 2 खासदार आहेत आणि त्या Mumbai मध्ये 6 खासदार आहेत. त्याही अर्थाने म्हणजे Mumbai महानगरपालिकासारख्या काही मोठ्या महानगरपालिका असं सोडल्या तर बाकी सर्व ठिकाणी युती आघाडी व्हायची शक्यता नाही. सगळे पक्ष स्वतंत्रपणे लढतील, अपक्ष लढतील आणि जे निवडून आलेले आहेत ते एक महाभारताच्या बाबतीत असं म्हणतात ना, bhau torsekar नेहमी उदाहरण देतात, ते जे जिंकतात ते पांडव असतात आणि हारतात ते कौरव असतात, कारण की तसे तर सगळेच कौरव आहेत, कुरुवंशातलेच आहेत. या निवडणूक लढवणारे सगळेच, ही पण शक्यता आहे की सत्ताधारी पक्षातले 2 गट एकमेकांच्या विरोधात लढतील, त्याच्यानंतर काही अपक्ष लढतील आणि हे जे सगळे निवडून येतील, तुम्हाला मी आत्ताच सांगतो, लिहून घ्या, निवडून आलेले सगळे आपण कसे सत्ताधाऱ्यांच्या जवळचे असो ते सिद्ध करायचा प्रयत्न करतील. त्याचं फार सरळ साधं व्यवहारिक कारण आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांवरती आम्ही यापूर्वी व्हिडिओ केला होता, ह्या पूर्णपणे अपंग झालेल्या आहेत आर्थिकदृष्ट्या. ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांना मोठ्या प्रमाणात स्वतःचं उत्पन्न नाही. घरपट्टी आणि नळपट्टीचा वाटा एकूण ह्याच्यातला फार थोडा आहे आणि त्याची वसुली नीट होत नाही. बाकीचं जे सगळं उत्पन्न आहे ते म्हणजे राज्य सरकारने दिलेला निधी, अनुदान, त्यांचा वाटा. तर मग जर त्याच्यावरतीच अवलंबून राहायचं असेल तर त्या सरकारशी पंगा घेणं कोणालाच परवडत नाही. अगदी मी तुम्हाला हेही सांगतो, ही पण शक्यता आहे, वरतून दिसताना तो विरोधी पक्षाचा एखादा काय त्यांनी त्यांचं एखादं आघाडी केलेली असेल स्थानिक पातळीवरती, नगर विकास आघाडी वगैरे असं काहीतरी नावं असतात ते नेहमी, उत्कर्ष पॅनल, विकास पॅनल असं सगळं केलेलं असतं ते. प्रत्यक्षामध्ये त्याच्यामध्ये वेगवेगळे लोक असतात, काही व्यापारी असतात, काही सामाजिक कार्यकर्ते असतात, कोणी असतं. आणि हे सगळे निवडून आल्याच्या नंतर परत एकदा पूर्णपणे त्या काय पालकमंत्र्याशी जुळवून घेतील, आमदार खासदाराशी जुळवून घेतील, सत्ताधारी गटाशी जुळवून घेतील आणि मग ते निधी कसा आणता येऊ शकेल आणि बाकीचं काय मी सांगायची गरज नाही.
त्यामुळे जो पहिला सर्वसाधारणपणे वरवरचा निष्कर्ष निघतोय तो हा की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणीही कोणाशी युती आणि आघाडी करण्याची शक्यता नाही. प्रत्येक पक्षामध्ये प्रचंड इच्छुक आहेत, प्रचंड हौशी लोक आहेत, भरपूर जणांना आपली सगळी जी उर्मी आहे, खुमखुमी आहे ती जिरवायची आहे, त्याच्यामुळे हे होणार नाही. दुसरा मुद्दा जो आमचा आक्षेपाचा मुद्दा आहे आणि मी वारंवार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निमित्ताने आम्ही मांडतो आहोत, संपूर्ण महाराष्ट्रात, सध्या महाराष्ट्रातल्यात म्हणून आपण महाराष्ट्रातलं बोलू, भारतातलं जाऊ दे, ह्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून ती शहर असो किंवा ते छोटं गाव असो, ग्रामपंचायत असो, याचा विकास व्हावा, याचं काही वेगळेपण उठून द्यावं असं घडत नाहीये. अशी फार थोडी गावं आहेत, जसं इथून ते पाटोदा म्हणून जे गाव आहे, भास्करराव पेरे पाटलांनी तिथं ज्या पद्धतीचे प्रयोग केले, अशी अतिशय थोडी, पोपटराव पवारांनी जे हे केले, असे फार थोडे आहेत की ज्या ठिकाणी काही एक वेगळा प्रयोग ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून करण्यात आला. अन्यथा दुर्दैवाने सगळीकडं ह्या त्या ठिकाणच्या ह्या स्थानिक स्वराज्य संस्था ह्या त्या राज्यातल्या सत्तेचं बाहुलं बनलेले असतात, त्याच्या हातातलं त्यांचे कार्यकर्ते तिथे बसलेले असतात आणि त्या अनुषंगानं सगळं होत राहतं. ह्याच्याशिवाय वेगळं काही होत नाही. पण दुसरा जो मुद्दा मला जो शेवटी मांडायचा आहे तो तुम्हा सर्वसामान्य लोकांच्या संदर्भात, याला फार मोठ्या प्रमाणात तुम्ही सर्वसामान्य नागरिक जबाबदार आहात. आपल्या हक्काच्या संदर्भामध्ये किमान जागरूकता सुद्धा आजही तुमच्यामध्ये नाही. मी तुम्हाला दोष का देतो आहे की वरती उंटावर बसून शेळ्या हाकावा आणि इथे AC मध्ये बसून एखादा व्हिडिओ करावा इतक्या पुरता विषय नाही. या छत्रपती संभाजीनगरमधल्या रस्त्यांच्यासाठी आम्ही एक आंदोलन केल्याच्या नंतर घरी बसून सल्ला देणारे आणि काहीतरी बोलणारे तिथं जे लोक आले आमच्याबरोबर रस्ता अडवायला 100-150 लोक होते. दुसऱ्या दिवशी पोलिसांनी गुन्हे दाखल केले तेव्हा फक्त आमच्या 4 जणांवरतीच केले, बाकीचे सटकले सगळे. 4 मधले 3 जणांनी जामीन दिले ते सटकले. मी फक्त एकटा असा होतो की जामीन नाकारून मी तुरुंगात जाणं पसंत केलं आणि प्रत्यक्ष त्या हर्सुलच्या तुरुंगात राहिलो. त्याच्यानंतर इथल्याच एका रस्त्याच्या संदर्भात देवळाई रोडच्या तिथले लोक जेव्हा मला भेटायला आले, काय करता येऊ शकेल, तिथला रस्ता होत नाही, आजही झालेला नाहीये. ही 2013ची गोष्ट आहे, आज 12 वर्षे एक तप उलटले त्या सगळ्याला. त्यांना फक्त मी एवढंच म्हणालो की तुम्ही रस्त्यावरून बसा किंवा काहीच करू नका, तुम्ही फक्त कर भरायचं नाही इतकं आंदोलन करा घरातल्या घरात बसून. तुम्हाला पाणी मिळत नाही, तुम्हाला रस्ता नाहीये, त्याच्यासाठी काहीच करायचं नाही. आंदोलन म्हणजे वेगळं, घरातल्या घरातच बसून फक्त या महानगरपालिकेला घरपट्टी नळपट्टी द्यायचं नाही आंदोलन म्हणून. एका दुसऱ्या माणसानं ती दिली नाही त्याच्यावर कारवाई होईल ती गोष्ट वेगळी. 12 वर्ष उलटून गेली, आज तागायत जे स्वतःला सहज करता येणं शक्य आहे ते आंदोलन करून ह्या सर्वसामान्य तुम्हा लोकांनी, मी तुम्हालाच दोष देतो आहे, सरकारवरती हा दबाव आणला नाही. आधी सरकार दुसऱ्यांचं होतं, मग सरकार बदललं, परत सरकार बदललं, परत आता सरकार बदललं.
म्हणून आताची तर परिस्थिती अशी महाराष्ट्रामध्ये सगळ्यांनाच सत्ता मिळालेली आहे, कोणीच विरोधी पक्षात शिल्लक राहिलेलं नाही. तशा अर्थाने सगळेच जबाबदार आहेत. इथे आत्ताच हा व्हिडिओ तुमच्यासमोर आज येतो आहे. काल ह्याच संभाजीनगरमध्ये पाण्यासाठी मोर्चा काढला गेला शिवबाठाच्या वतीने. आणि हसायची गोष्ट म्हणजे की इथल्या पाणी प्रश्नाला सगळ्यात जास्त जबाबदार कोण असेल तर हे जे सगळे ज्यांनी मोर्चा काढला तेच नेते, कारण त्यांची सत्ता इथे होती. त्यामुळे शेवटीचा मी तुम्हाला जो देतो ह्यासाठी की जोपर्यंत तुम्ही जागरूक होत नाहीत तोपर्यंत तुमचे प्रश्न सुटणार नाहीत. या निवडणुकीमध्ये कोण निवडणुकीला अक्षरशः माझ्या वॉर्डात तर बिनविरोध निवडून आलेला आहे उमेदवार. निवडणूक हा विषयच नाही, कोणीही निवडून येवो, जर तुम्हाला बदल हवा असेल, जर तुम्हाला तुमचे प्रश्न सुटावेत असा अपेक्षित असेल तर तुम्ही जोपर्यंत प्रत्यक्ष काहीतरी कारवाई करत नाही, जागरूक होत नाहीत, तोपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांचे प्रश्न सुटतील, त्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सुटतील हे शक्य नाही. कुठलाही सत्ताधारी असो तो असंच वागणार. इथेच थांबूयात. धन्यवाद.